आता हळूहळू थंडी सुरू होईल. अंग फुटणं, ओठ फुटणं, पायाच्या भेगा वाढणं या सगळ्या तक्रारी चालू होतील. याच्यावरती रामबाण उपाय ही एक छोटीशी वडी. रोज एक वडी खा आणि खुश राहा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंडीची चाहूल लागते ना, म्हणून पौष्टिक मस्त अशी ही वडी एकदा नक्की करून पहा. एकदा केलीत ना तर 8 दिवस आरामात टिकते. आणि हो, तिळाचे गुण तुम्हाला माहिती आहेत, तीळ हे बहुगुणी आहे. त्यामुळं तुमचे ओठ फुटणं, स्किन ड्राय होणं, केस ड्राय होणं या सगळ्या तक्रारी हे रोल खाल्ल्यानंतर किंवा ही वडी खाल्ल्यानंतर नक्की कमी होतील. आणि हो, शरीरात उष्णता वाढवण्याचं कामसुद्धा अगदी व्यवस्थित होईल. म्हणजे थंडीच्या दिवसात जर का तुम्ही कुठं बाहेर प्रवासाला जाणार असाल किंवा नोकरी करत असाल, सकाळी लवकर बाहेर पडत असाल तर तुमच्यासाठी हा अत्यावश्यक पदार्थ आहे. फक्त रोज एक वडी खा आणि अगदी हेल्दी राहा. तर त्या वडीसाठी मी इथं एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ घ्यायचे. आता हे तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे. नंतर अर्धी खोबऱ्याची वाटी खिसून घ्यायची आणि एक मूठभर शेंगदाणे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं. आता हे तीळ जे आहेत ना ते इथं छान एकसारखे हलवत हलवत राहत भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजताना पटकन करपतात, म्हणून जरा पटकन भाजून घ्यायचे, हलवत राहायचे आणि व्यवस्थित लालसर झाले की नाही की हे तीळ आपण काढून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता अगदी मंद आचेवर मस्त असे लालसर तीळ भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि तापलेल्या कढईमध्ये हे खोबरं घालून घ्यायचं. शेंगदाणे तर आपण भाजून त्याचं कूट केलेलंच आहे, त्यामुळं पुन्हा ते गरम करायची किंवा भाजायची काहीच गरज नाही आहे. फक्त हे खोबरं एकसारखं हलवून लालसर करून घ्यायचं. खिसलेलं खोबरं असल्यामुळं चटकन भाजलं जातं, म्हणून ते सुद्धा फक्त गरम कढईमध्ये घालायचं आणि काढून घ्यायचं. आता हे दोन्ही साहित्य एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. याची जाडी भरडी पूड केलीत ना तरीही चालेल. आता याच कढईमध्ये कढई तापवून घेऊन कडेनी अगदी अर्धा चमचा तूप घालूयात आणि तूप घातल्यानंतर 1.5 वाटी आपल्याला सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. 1.5 वाटी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि पुढं जाऊन तुम्हाला सांगते की यात चूक काय होऊ शकते आणि ती दुरुस्त कशी करायची. तर हा 1.5 वाटी गूळ जो आहे ना तो आपण छान वितळून घेऊयात आणि याचा पाक करून घेऊयात. पाक करताना सुद्धा आपल्याला कढईचा गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, अगदी बारीक गॅसवरती सावकाश करायचं. आता हे सुद्धा तसं 2 मिनिटाचं काम आहे. 2 मिनिटापर्यंत एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे गूळ कढईला चिकटणार नाही, अगदी पातळ होणार नाही आणि अगदी करपणारसुद्धा नाही. म्हणजे खूप पुढं गेला ना तर आपली वडी कडक होते, म्हणजे इतकी कडक की जी दातानं चावली जाऊ शकत नाही. तर आपल्याला तशी करायची नाही आहे, म्हणून लक्ष देऊन सावकाश व्यवस्थित पाक करा. तर आता हा पाक बघा, आणि आपण तूप वापरले त्यामुळे या वडीला तकाकी छान येते आणि गूळ कढईला पण चिटकत नाही. तर आता छान असे बुडबुडे आलेले आहेत आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की गुळाचा रंग बदललेला आहे, म्हणजे तो लालसर झालेला आहे. तर असंच हलवत हलवत घ्यायचं, कड सुटायला लागते. पहिल्यांदा कडेला बुडबुडे येतात, नंतर सगळा गूळ एकत्र व्हायला लागतो आणि त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे पाक झाला की नाही की असं उलटण्यावरती घ्यायचा, हलवायचं. एवढे बुडबुडे जे तुम्ही बघताय ना तेवढे बुडबुडे आले पाहिजेत. मग हलवायचं आणि उलटणं किंवा पळी जे काही तुम्ही वापरणार आहात ना त्याला चिकटतो का ते पाहायचं. वरून खाली सोडायचं. एका रेषेत पाक खाली पडला की नाही की हा झाला आपला एकतारी पाक. एवढाच आपल्याला पाक करायचा आहे. आता गॅस बंद करायचा, खूप पुढं जाऊन द्यायचा नाही. आणि गॅस बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट, पहिल्यांदा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक बारीक केलेलं खोबरं आणि तीळ याची पण पूड घालून घ्यायची. आता हे सगळं छान हलवून एकजीव करूयात. आता काय होतं तर काही वेळेला गूळ जर का गोडीला कमी असेल किंवा चिकटपणाला कमी असेल ना तर हे मिश्रण कोरडं पडतं. पटकन सगळा गूळ शोषून घेतला जातो आणि मिश्रण कोरडं होतं. अशा वेळेला काय करायचं तर याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं. पण त्याआधी मी एक चमचाभर मगजबी घालून घेतलं. मगजबीसुद्धा पौष्टिक असतं आणि त्याची चव छान येते, म्हणजे दाताखाली जे कुरकुरीत लागतं ना वडीमध्ये ते खूप छान लागतं. तर आता हे मिश्रण सगळं एकसारखं आपण हलवून घेऊयात. आता ही वडी जी आहे ना ती तुम्ही मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. सकाळच्या वेळात शाळा असते, खूप सकाळी लवकर बाहेर पडावं लागतं किंवा ऑफिससाठी बाहेर पडावं लागतं आणि पटकन तोंडात टाकायला काहीतरी पाहिजे आणि थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता देणारं, ऊब देणारा आहार पाहिजे. हे पदार्थ आपण उन्हाळ्यात नाही खाऊ शकत, तर हिवाळ्यासाठी म्हणून ही वडी तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे बघा मिश्रण छान मिळून आलेलं आहे. आता काय करायचं तर हे आपल्याला काढून घ्यायचे आणि पूर्ण गार करायचं. पण त्याआधी जर का तुम्हाला असं वाटलं की ते कोरडं पडतं, यासाठी जर का तुम्ही चिक्की गूळ वापरलात ना तर चिक्की गुळाचा पाक पटकन होतो आणि तो खूप चिकट होतो. मग त्यावेळी आपल्याला अशी अडचण येत नाही की हे होत नाही, मिश्रण कोरडं पडत नाही. पण साधा गूळ जर असेल ना तर ते मिश्रण पटकन कोरडं पडतं. तर त्यासाठी मी सांगितलेले ट्रिक नक्की वापरा. अगदी एक चमचाभरच दूध असं घालून घ्यायचं आणि हे मिश्रण कढईमध्येच ठेवून द्यायचं. त्यानंतर मी काय केलं तर एक बटर पेपर घेतला आणि त्या बटर पेपरवरती हे सगळं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता जेवढा वेळ तुम्ही कढईमध्ये ठेवाल, म्हणजे कढई जेवढा वेळ गरम आहे तेवढा वेळ जर हे मिश्रण कढईमध्ये राहिलं तर कढईच्या उष्णतेमुळं हे मिश्रण पुन्हा छान मिळून येतं. पण तुम्ही जर का पटकन काढून घेतलं ना तर ते पुन्हा कोरडंच पडेल. तर ह्या टिप्स लक्षात ठेवा आणि ही खुसखुशीत अशी मस्त वडी तयार करा. तर आता मी इथं खाली बटर पेपर घेतला आहे. बटर पेपरवरतीच आपण थोडेसे पांढरे तीळ पसरवून घेणार आहेत आणि त्याच्यावरती हे सगळं मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं. हे पांढरे तीळ कच्चे वापरले तरीही चालेल किंवा थोडेसे कोमट करून म्हणजे भाजून घेतले तरीही चालेल. आता हे मिश्रण आपण पसरवून घ्यायचं आणि बटर पेपरवरती याचा रोल तयार करायचा. हाताला गरम लागतं, चटका बसतो म्हणून पेपरनीच रोल केलात ना तरीही चालेल. आणि मग हवा तसा रोल करायचा आणि हे मिश्रण आपल्याला कमीत कमी 2 तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचे. जेव्हा तुम्ही 2 तासासाठी ठेवाल ना त्याचवेळी तुमचा रोल एकदम छान होईल. जर का तुम्ही 2 तासापेक्षा कमी वेळ दिलात किंवा पटकन गार होतं का बघूयात असं केलं ना तर तो रोल तुटणार, म्हणजे तो त्याच्या वड्या पण अगदी व्यवस्थित पडणार नाहीत. तर हे एक पहिली टिप तुम्हाला सांगून झाली. तर असा हा रोल करायचा आणि फ्रीजमध्ये याची रवानगी करून द्यायची 2 तासासाठी. तोपर्यंत आपण हे उरलेलं कढईतलं जे मिश्रण आहे ना ते एका प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे अगदी तुम्ही ताटामध्ये जरी घेतलं ना तरीही चालेल, कट्ट्यावरती चालेल किंवा चॉपिंग बोर्डवरती चालेल, कशावरतीही काढून घ्या, पसरवून घ्या, तुम्हाला हवा तो आकार द्या. मी आता चौकोनी आकार दिला आहे आणि नंतर त्याच्यावरती पांढरे तीळ पसरवून घ्यायचे. हाताने हवा तसा आकार द्यायचा आणि त्याच्यावरती पांढरे तीळ पसरवल्यानंतर त्याच्या छान एकसारख्या वड्या पाडून घ्यायच्या. या वड्या आपल्याला फ्रीजमध्ये ठेवाव्या नाही लागत, बाहेरच्याच रूम टेम्परेचरला जरी अर्ध्या तासासाठी ठेवल्यात ना तरी त्या छान सेट होतात. आता आपला रोल पण सेट झाला आहे, तर रोलच्या वड्या पाडून घेऊयात. तर असं गोल आकार द्यायचा, पण काय होतं तर या वड्या व्यवस्थित पडत नाहीत आणि खूप दिवस टिकत नाहीत, कारण आपण याच्यामध्ये दूध वापरले. तर या वड्या पटकन संपवायच्या. पण दोन्हीही पद्धतीनं तुम्हाला पौष्टिक पदार्थ कसा करायचा ना हे मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. तुम्हाला मौसूद आणि कडक दोन्हीही पद्धतीने पौष्टिक वडी कशी करायची हे आज सांगितलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटायला.